Excellence is the key to success. एक्सलन्सचा अर्थ होतो नित्य नेमाने दररोज तीच गोष्ट तितक्या आत्मीयतेनं, तितक्या तळमळीनं दररोज करत राहणे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत, आणि यश मिळाल्यानंतर डबल ताकदीनं तीच गोष्ट करत राहणे, याला एक्सलन्स म्हणतात. इथं किती लोक शेतकरी आहेत अशांनी हातवरती करावं ही माझी विनंती आहे. म्हणजे तुम्ही ऐकताय का नाही मला कळेल. शेतकरी जे जे वर्ग आहेत त्यांनी हातवरती करा. ज्या ज्या पालकांचे म्हणजे शेतीवर उदरनिर्वाह आहेत, आता खाली हात केला तरी चालेल. माझे वडील शेतकरी होते, आहेत. मी बैल वळायचो, म्हशी वळायचो, असा असून गावातला पहिला इंजिनियर झालो, जिल्ह्यात पहिला नंबर आला, एम बी बी एस पण मिळालं आणि सी ओ ई पीला इंजिनिअरिंग पण मिळालं. पण मी इंजिनिअरिंगला लवकर पैसे मिळावेत म्हणून, कारण घरची परिस्थिती हालाकीची म्हणून, आणि भारत फोर्ज या कंपनीत मॅनेजर होतो. आणि आज मला खूप आनंद झाला की माझ्याच कॉलेजचे एकोणीसशेचे एकोणीसशे त्र्याऐंशी सालाचे पासआउट श्रीकांत सर मला भेटले इथे, जे की माझ माझा जन्म एकोणीसशे त्र्याण्णवचा आणि माझ्याच कॉलेजमधून एकोणीसशे त्र्याऐंशीला पासआउट झालेले. त्यामुळं खरं तर आलं Deshmukh sir, Deepak sir, entire व्यासपीठावरील मान्यवर आणि या कॉलेजचा पूर्ण शाळेचा स्टाफ लोकसेवा इंग्लिश मीडियमचा, यांचे धन्यवाद म्हणतो. आणि ज्या ज्या पालकांना वाटतं की आपली परिस्थिती बदलाव, तर अशा सगळ्या पालकांना एक विनंती करतो की त्यांच्या विद्यार्थ्यांनी म्हणजे पाल्यांनी जर खूप मेहनत घेतली, आणि आजच्या कार्यक्रमाचं जे एक्सलन्स सर म्हणत होते की आपलं या वर्षीची थीम एक्सलन्स आहे, तर माझ्या कंपनीच्या नावात पण खाली एक्सलन्स मी लिहिलेलं आहे की Acharya academy, excellence is the key to success. एक्सलन्सचा अर्थ होतो नित्य नेमाने दररोज तीच गोष्ट तितक्या आत्मीयतेनं, तितक्या तळमळीनं दररोज करत राहणे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत, आणि यश मिळाल्यानंतर डबल ताकदीनं तीच गोष्ट करत राहणे, याला एक्सलन्स म्हणतात. So thank you for this excellence theme. सगळ्या विद्यार्थ्यांना आज मला माहिती आहे की कल्चरली मार्गदर्शन किंवा कल्चरली इव्हेंट बघण्यासाठी सगळेजण पालक आलेले आहेत, पण पालकांना एक लास्ट विनंती करून प्रोग्राम चालू झाला असं सांगतो की प्रत्येक पाल्यामध्ये वेगवेगळे गुण आहेत. कोणी अभ्यासात हुशार आहे, कोणी खेळात हुशार आहे, कोणी dance मध्ये हुशार आहे, कोणी स्पोर्ट्समध्ये हुशार आहे, कोणाला गव्हर्नमेंटमध्ये काम करायचं आहे, कोणाला प्रायव्हेटमध्ये काम करायचं आहे, कोणाला राजकारणात काम करायचं आहे, कोणाला समाजकारणात काम करायचं आहे. पण या सगळ्यांपेक्षा एक लय महत्त्वाची गोष्ट आहे, त्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं ही आजच्या कार्यक्रमात मी अपील करतो. एक चांगला माणूस विद्यार्थी घडला पाहिजे पुढचा, कारण की पुढची पिढी जोपर्यंत चांगला माणूस बनणार नाही तोपर्यंत हा देश, हे राज्य, हे जिल्हा, हे गाव, हे घर बदलणार नाही. एवढं बोलून थांबतो.